नाशिकच्या Satana तालुक्यामधील मौसम खोऱ्याला काल सायंकाळच्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं जोरदार तडाखा दिलाय आणि त्याचमुळे आखातयाडे, बिजोटे, ताराबाद या परिसरांमधील कांदा, आंबा आणि डाळिंब या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. निसर्गाच्या लहरीपणामुळे हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेलाय आणि त्याचमुळे बळीराजा हवालदिल झालाय. डाळिंबाचं नुकसान झालेल्या शेतातनं नुकसानीचा आढावा घेतलेला आहे आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी या सगळ्या संदर्भात बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी निलेश वाघ यांनी.
NashikSatana तालुक्यात काल सायंकाळच्या सुमारास वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने तडाखा दिला आहे. काल बिजोटे, करंजाड, आखातवाडे या परिसरामध्ये सायंकाळच्या सुमारास जोरदार वाऱ्यासह पाऊस आला आणि त्यासोबत गार देखील होती. त्यामुळे या ठिकाणचं कांदा, आंबा आणि प्रामुख्याने डाळिंब पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. मी आता एका डाळिंबाच्या बागेत उभा आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो की इतक्या मोठ्या प्रमाणात हवा होती की या हवेने जे डाळिंबाच्या संरक्षणासाठी जे आच्छादन लावलं होतं ते देखील या ठिकाणी उडून गेले आणि या ठिकाणी जे जे डाळिंबाचं आच्छादन होतं ते देखील या ठिकाणी फाटून गेले. तर त्यासोबत आलेल्या गारांमुळे या ठिकाणी निर्यातक्षम जे डाळिंब जे होते त्यातलाही मोठा फटका बसला आहे. अक्षरशः डाळिंबाच्या फटक्यामुळे जे जे निर्यातक्षम डाळिंब जे आहेत ते त्याला तडे गेलेत आणि ते आता कवडीमोल भावात विकावे लागणार आहे. त्यामुळे ह्या परिसरातील शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. शेतकरी जो आता पुन्हा एकदा चिंतेत सापडलाय. माझ्यासोबत काही शेतकरी आहेत, काय एकंदरीत नुकसान झालं त्यांच्याकडून जाणून घेऊया. काल सायंकाळच्या सुमारास जो पाऊस आला, काय एकंदरीत नुकसान झालं आणि कशा पद्धतीने?
काल सायंकाळी अचानक पाच वाजता वादळी वारा व गारपीट असे पाऊस झाला आणि त्या पावसामुळे शेतकऱ्यांचे डाळिंब, द्राक्षे तसेच कांदे व भाजीपाला पिकांचे मोठे प्रमाणात नुकसान झाले. आणि या इतका वारा होता की जे झाडं अक्षरशः काही जे डाळिंबाचे बाग आहेत डायरेक्ट झाडं उमळून पडलेले आहेत डायरेक्ट. आणि कांदे जे कांदे आलेले होते पूर्ण कांद्यांचा आज जर बघितले तर बरेच प्रमाणात कांदे हे गारपीट असल्यामुळे बरेच नुकसान झालेलं आहे. म्हणून शासनाने या शेतकऱ्यांचा लवकरात लवकर पंचनामा करून त्यांना लवकरात लवकर अनुदान द्यावे आणि पुनर् या शेतकऱ्यांना पुनर् हे करावे असं मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने हे सांगतो.
आपण जर पाहिलं तर आता थोडंसं आज आलेला जो घास होता तो आता निसर्गाने हिरावून दिला आहे आणि कुठेतरी आता या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मायबाप सरकारने मदतीची थाप द्यावी अशी अर्थ मागणी जी ती आता या भागातील शेतकरी करताना दिसत आहे. Nilesh Wagh, N D T V Marathi, Satana, Nashik.
तर नाशिकच्या काल विविध भागामध्ये अवकाळी पाऊस बरसलेला आहे, त्यासोबत विविध ठिकाणी गारपिटीचा सुद्धा तडाखा बसलेला आहे. नाशिकच्या याच Satana तालुक्यामधील मौसम खोऱ्याला काल सायंकाळच्या सुमारास वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं प्रचंड नुकसान केलंय आणि प्रामुख्यानं आखातयाडे, बिजोटे, ताराबाद या परिसरात प्रचंड नुकसान झालंय.